ह्याला आहे ना हॉर्न वाजवायला लावूया. अजून बोर्ड लागला नाही आहे, पण गावच्या लोकांना बरोबर माहिती असतं कुठल्या गावातून येणारी गाडी कुठल्या गावी परत जाणार आहे. देवरुखवरून काही गाडी आली नाही आणि आता ही कातोडी गाडी आली आहे, त्याच्यामध्ये किती जणांना घेणार आहे लोक. कंप्लेंट किती करा काय करा ह्यांना काय फरक पडत नाही. नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत आहात ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. व्हिडिओ अपलोड करण्यासाठी आलेलो ग्रामपंचायतच्या जवळ, तर व्हिडिओ होईल अपलोड थोड्या वेळामध्ये. तर आज आपण चाललेलो आहे, थोडं बँकेत काम आहे कसब्यामध्ये, आणि त्याच्यानंतर मग संगमेश्वर मार्केटमध्ये जर वेळ मिळालाच तर संगमेश्वर मार्केटला जायचं आहे. आईला गाडीवर जमत नाही, त्यामुळे मग बसने प्रवास करायला लागतो आहे. आई असणाऱ्यासोबत, आईसोबत बँकेची कामं आवरायची आणि मग लवकरात लवकर जर कामं झाली मग संगमेश्वर मार्केटमध्ये जाऊन थोडीशी शॉपिंग करायची आहे. सकाळच्या 11च्या गाडीने आपण आता खाली चाललो आहे आणि येताना मग आपली 2:30ची गाडी. तर 11ला आता इथून गाडी आता गेले नेरदवाडीला, एक 15-20 मिनटामध्ये येईल, म्हणजे 10:45 11पर्यंत गाडी येईल. आणि त्याच्यानंतर मग पोचायला 11:30 वगैरे वाजतील. 11:30 ते 12 12:30पर्यंत काम होईल. आणि दुपारी मग गाडी आहे तशी 2:15ची, पण संगमेश्वर स्टँडला गाडी लागते ती 1:45ला लागते, त्यामुळं मग गर्दी जी होते ती 1:45पासूनच लोकं भरतात लगेच. तर लवकरात लवकर काम झालं तर आपल्याकडे तरी पण अर्धा एक तास तरी वाचेल, तेवढा वाचला तर त्याच्यामध्ये काय शॉपिंग होईल ती करायची आणि मग आपल्याला परत बसने गावी यायचं आहे. तर हे आपलं रामादाचं दुकान. तर ह्या दुकानाबद्दल ॲक्च्युली असे आहे की दुकान चालू का नसतं, तर म्हणजे हे दुकान रामादाने चालू केलेलं आणि मग काही वर्षानंतर ते दुकान मग पुढे त्याने चालवलं नाही, बंद केलं. कारण रामादा आहे सुतारकाम करणारा माणूस, सुताराची म्हणजे जी काही कामं असतात ती करतात, परत बाकीची काही एक्स्ट्रा कामं असतात त्यातून मग वेळ मिळाला नाही, त्यांना मग दुकान बंद करावं लागलं. पण जो काय स्टॉप झाला तो रामादाचं दुकान म्हणजे आमचं हक्काचं ठिकाण असतं हे. संध्याकाळी सर्वजणं कुठे पण गेला असला, मी ऑफिसची कामं करतो तसं कोण ना कोणतरी कुठे जातं, संध्याकाळी प्रत्येकजण येऊन इथे मग गप्पा गोष्टी चालू होतात, पारावरच्या गप्पा. तसं हे आमचं तरुण पोरांचं हे पारावरचं ठिकाण हक्काचं. इथं सर्व तरुण मुलं असतात. त्याच्यानंतर हे सुभाषबाबांचं घर, तर सुभाषबाबांच्या घरांच्या इथे हा जो कट्टा दिसतोय ना तिकडे थोडी वयस्कर माणसं असतात, तर त्यांचा तो कट्टा आहे. आणि हा ॲक्च्युली नेटवर्कचा पॉईंट असल्यामुळं गावची माणसं बरीचशी आपल्याला इथे पाहायला मिळतात. आता शक्यतो जास्त करून आत्ताच्या वेळेला तर जास्त करून आम्ही पायरीकडे जात नाही, शक्यतो इथेच असतो. सणासुदीचे दिवस येतात, गणपती होळी वगैरे, तेव्हा पब्लिक जास्त असतो, मग तेव्हा ते हा एक असतो पॉईंट. त्याच्यानंतर पुढे एक जितूचा वाडा आहे, त्या वाड्याची इथे एक कट्टा असतो, पायरीकडे असतो. पायरीकडून परत मयाचा आंबा, त्यांच्या टोक, असे सर्व सर्व ठिकाणी <laughs> सर्व पोरं बसलेली असतात. तर असो, चला मंडळी, आई येते, मी पुढे आलो आहे, तर आई येईल आणि मग गाडी आली की त्या गाडीने आपल्याला मग खाली जायचं आहे. डिसेंबर महिना आहे आता, काजूला तर आमच्याकडे तुरे यायला सुरुवात झाली, आंब्याला अजून काही तुरे दिसत नाही आहेत, पण आतमध्ये आतमध्ये आले असतील. एखादा फेरफटका जंगलात पण मारावा लागणार आहे, कारण डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत आमच्याकडे छोट्या छोट्या कैऱ्या धरायला सुरुवात होतात. कारण आमचं गाव डोंगराळ भागात असल्यामुळे आहे ना, या पट्ट्याला पहिला आंबा लागतो आणि त्याच्यानंतर मग खालच्या बाजूची जी काही गावं आहेत तिकडे मग नंतर आंबा धरला जातो. म्हणजे आमच्याकडे पहिला हापूस आंबा होळीच्या अगोदर तयार होतो, पण बाकीकडे होळीच्या नंतर होतो. ह्याला आहे ना हॉर्न वाजवायला लावूया. हे ड्रायव्हर असतात ना, इंटरेस्टिंग असतात, हॉर्न एकदम जबरदस्त वाजवतात. चला गाडी आलेली आहे, पाचंबे नेरदवाडी संगमेश्वर. उघड, वजन आहे, चल. होय,
हा मग दरवाजा तरी खोल.
हां हां, काय विठोबा, बरं आहेस ना? होय होय. चला मंडळी, आलेला आहे कसब्यामध्ये. ते राईट साईडला बघताय छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा आहे आणि आतमध्येच सरदेसाईंचा वाडा पण आहे. तर आपल्याला आता बँक ऑफ इंडियामध्ये जायचं आहे, थोडं काम आहे. हो, बँकेत चाललो आहे. तू कुठे होतेस?
मी पण इथंच आला होता बँकेत.
झालं काम झालं? गर्दी आहे
गर्दी नाही आहे पण नेट नाही.
आता, कमी असेल. बरी आहेस ना?
वय बाबा हाय बरं.
आहे ना,
काय माझा निकू काय करतोय?
आहे बरं आहे बरं आहे. बँकेची कामं उरकलेत, आता आलेलं आहे जरा संगमेश्वरला. ॲक्च्युली इंटरनेट नसल्यामुळं 1.5 तास गेला बँकेमध्ये, तर गावाला ही सगळी कठीण कामं होऊन जातात. तर आता बाजारपेठेत खाली उतरतो आहे, वरती मुंबई गोवा हायवे.
झालं, येतो. चला, जास्त काही शॉपिंग नव्हती तरी पण एक बॅग भरले, शॉपिंग झाले. आणि आता डेपोमध्ये जाऊया. वाजले आत्ता 1:30, गाडी आपली 1:45ची. तर डेपोचं पण काम सुरू आहे पूर्ण. गाडी आता केव्हा लागेल तेव्हा लागेल, आपलं काम तर झालं आहे. हा संगमेश्वर स्टँड, लेफ्ट साईडला प्लॅटफॉर्म होणार आहेत, तर काम सुरू आहे. आज सोमवार असून पण मार्केटमध्ये गर्दी आहे बऱ्यापैकी. चालकेवाडी गाडी लागली, चालकेवाडी. अजून बोर्ड लागला नाही आहे, पण गावच्या लोकांना बरोबर माहिती असतं कुठल्या गावातून येणारी गाडी कुठल्या गावी परत जाणार आहे, त्यामुळं मग हे लोक बरोबर चढतात. ॲक्च्युली इकडे काम सुरू असल्यामुळं आता इकडे गाड्यांना भरपूर प्रॉब्लेम होतो. गाडी साधारण एक 2-2.5 किलोमीटर आली आणि त्याच्यानंतर त्याचा पाटा गेला. पाटा गेल्यामुळं गाडी बसले खाली. आता इथे नवीन गाडी मागवत आहेत की ही रिपेअर करून आता पाठवत आहेत ते काय माहिती नाही, कठीण आहे. संगमेश्वरलाच काय इश्यू झाला असतं तर ठीक होतं, आता इथे मच्छामध्येच आहे. गाडी थांबले तर तिथे जवळच हे आपलं संगमेश्वर मंदिर आणि वरच्या बाजूला कर्णेश्वर मंदिर आहे. गाडी थांबलेच आहे तर जाऊन जरा दर्शन घेऊया. परिसर इथला कसब्यातला एक नंबर आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. इकडे गणपती बाप्पा नाहीत, गणपती बाप्पा मोरया. प्रसाद दिलाय गणपती बाप्पाने केळ्याचा. आणि या साईडला पण मूर्ती आहे आणि या बाजूला बघताय शास्त्री नदी. गावच्या ठिकाणी लाल परीतून प्रवास करणं म्हणजे पूर्ण दिवसभराचा खोळंबा. ॲक्च्युली आता झालं आहे काय माहिती आहे का, गाडी निघाली 2:15 वाजता, इथे पोचायला 2 वाजून 35 मिनटं, साधारण 15-20 मिनटं गेली. 2-3 किलोमीटरच पुढे आली गाडी. त्याच्यानंतर <laughs> गाडीचा पाटा तुटला. आता ॲक्च्युली आमच्या इथे हा संगमेश्वर स्टँड आहे, डेपो नाही आहे. तर आम्हाला गाड्या येतात ह्या देवरुख डेपोवरून. तर आता ड्रायव्हर कंडक्टर यांचा कॉन्टॅक्ट झाला आहे, आता कॉन्टॅक्ट झालं आहे 3 वाजता. त्यांचा कॉल पण बऱ्याच जणांचा लागत नव्हता. त्यानंतर कॉन्टॅक्ट कसं बसं झालं आहे. आता 3 वाजता कॉन्टॅक्ट झालं तर तिकडून गाडी काय लगेच निघणार नाही. आपण 15 मिनटं तरी पकडून जाऊ. आणि देवरुखवरून इथे गाडी येता येता 1 तास तर आरामात जाणार, म्हणजे एक सव्वा तास पकडला तो 15 मिनिटं 1.5 तास अजून जाणार. 3 वाजलेत, 4:30 वाजेपर्यंत गाडी येईल. तोपर्यंत काय दुसऱ्या गाडीची अरेंजमेंट आपल्याला होणार नाही आहे. तर आत्ता आपल्याला वाट बघण्याशिवाय दुसरा काय पर्याय नाही आहे, कारण बरीच जणं आहेत, एवढ्या जणांना दुसरा काय ऑप्शन पण नाही. आणि आमच्या पट्ट्याला जाणारी दुसरी गाडी आहे जी 4 वाजता कातुर्डी आहे. तर जमलं तर बरेच जण त्या गाडीतून पण पुढे होतील, पण आम्हाला वरती निवळीत जायला हीच गाडी आहे. ह्याच्यानंतर डायरेक्ट मग संगमेश्वरवरून सुटणारी 5:30 वाजताची वस्तीची गाडी. तर आम्हाला देवरुखवरून जी गाडी येईल त्या गाडीतून जाण्याशिवाय दुसरा काय पर्याय नसणार आहे. तर आता निवांत थांबूया. गाडी पण अशा ठिकाणी थांबले ज्या ठिकाणी ॲक्च्युली असं म्हटलं जातं, जेव्हा छत्रपती संभाजी महाराज इकडे सरदेसाईंच्या वाड्यावरती यायचे शृंगारपुरातून, तेव्हा पहिल्यांदा हे जे पाटचं मंदिर आहे संगमेश्वर, त्या या मंदिरामध्ये दर्शन घ्यायचे, त्याच्यानंतर कर्णेश्वर मंदिरामध्ये दर्शन घ्यायचे आणि मग न्यायनिवाडा करण्यासाठी मग सरदेसाईंच्या वाड्यावर जायचे. हा पूर्ण परिसर ऐतिहासिक परिसर आहे. इथून जवळच कर्णेश्वर मंदिर आहे. आपण मंदिर बऱ्याच वेळा दाखवलं आहे. तर एक 2 मिनटं 2-3 मिनटं चाललो की वरच्या बाजूला कर्णेश्वर मंदिर आहे आणि तिथून 2-3 मिनटं चाललं की सरदेसाईंचा वाडा आहे, जिथे छत्रपती संभाजी महाराज यांना पकडलं गेलं होतं. तर ही कसबा जागा इतिहासातली एक वाईट गोष्ट ज्या ठिकाणी घडली, ज्या ठिकाणी आपल्या राजांना पकडलं गेलं आणि इथूनच पुढे मग नेरदवाडीच्या मार्गाने त्यांना नेलं गेलं. तर तो हा चांगल्या आणि वाईट गोष्टी या सर्वांचा ऐतिहासिक असणारं हे ठिकाण आहे. तर शृंगारपूर ॲक्च्युली आपण राहतो तिकडे शृंगारपूर छत्रपती संभाजी महाराज यांचं सासर, आणि या सगळ्या गोष्टी इथे आल्यानंतर सगळ्या आठवतात. तर त्याच ठिकाणी आता गाडी पण थांबले, तर थोडा वेळ आपण थांबूया इथे, नदीच्या काठी बसूया आणि मग जशी गाडी येईल तसं मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. देवरुखवरून काही गाडी आली नाही आणि आता ही कातोडी गाडी आली आहे, त्याच्यामध्ये किती जणांना घेणार आहे लोक?
आतमध्ये उभं तर राहायला पाहिजे.
बाबा
चला मागं चला, मागं चला.
पण हे लटकतं त्यांचं काय? जावा.
फॉलोअर्स आहे, subscriber.
Thank you thank you. चौकात जावा म्हणावं चंगरा चंगरीतून. हाय. हो आता एक एक या ताईंना घ्या. हो झाले, कोण नाही आता.
जावा जावा, कुठं नाही होणार. आता स्टोरी मंडळी अशी झाली आहे, दुपारी 2:30 वाजता ही गाडी ते बंद पडली. त्याच्यानंतर 3 वाजता कॉन्टॅक्ट झालं देवरुख डेपोला. तर आम्हाला वाटलं गाडी येईल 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 येईल, तर आत्ता लगभग 4:30 व्हायला आले, गाडी काय आली नाही. आणि कातोडी गाडी ऑलरेडी भरून आलेली, मग त्याच्यातून अर्ध पब्लिक गेलं आहे पुढे आता. आणि आता पण कंडक्टरनी फोन केलेला देवरुख डेपोला, ते सांगतायत गाडी आम्ही पाठवतोय पाठवतोय. म्हणजे एवढा ढोबल कारभार आहे ना, कठीण आहे. म्हणजे गावच्या साईडला जर एखादा वेळेस असा सीन रोज होत नाही, महिन्यातून किंवा समजा 3-4 महिन्यातून एखाद्या वेळेस होतो, पण त्यावेळेस रिस्पॉन्स असा कधीच मिळत नाही. हे नेहमीचंच झालं आहे. म्हणजे असं झालं आहे ना की एसटीची गरज आम्हालाच आहे, बाकीची कोणाला एसटीची गरज उरलेली नाही, एसटीवाल्यांना आमची गरज नाही आहे. आणि मग सांगणार हे तोट्यात आहे आणि तो तोट्यात आहे. ॲक्च्युली जी काय परिस्थिती सध्या चालली आहे, सरळ सांगायचं की बाबा गाडी अवेलेबल नाही आहे किंवा नाही आहे. आता ताटकळत साधारण 3:30 4:30 2 तास ताटकळत इथं उभं ठेवलं आहे. आणि आता मेंढरासारखी बिचारी लोकं त्या कातोडी गाडीतून अर्धी गेली, अर्धी राहिलीच. प्रत्येकजण एवढा कुठे जाणार? कंप्लेंट किती करा, काय करा, ह्यांना काय फरक पडत नाही. शेवटी आपण सामान्य माणसं आहे, सामान्य माणसाप्रमाणे आपल्याला वागायचं आहे आणि राहायचं आहे. कातोडी गाडी पण इकडे न थांबवता तिकडे थांबवलेली आणि एकदम खचाखच भरल्यामुळं मग जे काय पुढे गेले त्यांना कसं तरी घेतलं आतमध्ये. आता ते तरी किती जणांना घेतील, कारण एका पूर्ण गाडीचं, ही पण गाडी पूर्ण भरून होती, या पूर्ण गाडीचा लोड एक गाडी घेऊ शकत नाही. त्यामुळं मग ज्यांना ज्यांना घेता आलं तेवढं तेवढ्या ज्यांना घेतलं आहे. आणि मग आता बाकीचे आम्ही वाट बघतोय <laughs> दुसरी गाडी जी काय वस्तीची येईल त्या गाडीने मग आता घरी जायचं. संध्याकाळचे 5 वाजून 22 मिनटं झालेली आहेत. म्हणजे आपण 2:30 वाजता रिक्वेस्ट रेस केलेली, साधारण 3 तासानंतर एक गाडी आलेली आहे. आता नियोजन काय आहे नेमकं बघायला लागेल. ही गाडी जी बंद म्हणजे त्याचा काय पाट्या पडला आहे ती गाडी इथेच रिपेअर होणार आहे ती वाली, आणि ही आता नवीन गाडी आली आहे. तर त्या गाडीला पुढे पाठवतायत की काय करतायत की सांगतायत शेवटच्या गाडीला तुम्ही थांबा, ते बघायला लागेल आता. हे बघा सामान वगैरे सगळं आलं आहे रिपेरिंगचं. ते रिपेरिंगच्या सामानानंतर बघूया आता ही गाडी वरती निवडीला नेतात की कसं करतात. चला फायनली आलेलो आहे घरी. चला मंडळी फायनली घरी आलेलो आहे. म्हणजे मगाशी आहे ना गाडी आली 5:15 5:30च्या दरम्यान गाडी आली. त्याच्यानंतर मग ते लोकं परत सांगत होते की वस्तीच्या गाडीसाठी थांबा. आता वस्तीची गाडीचं टायमिंग खरं तर 5:30चं आहे संगमेश्वरवरून, पण ती गाडी सुटता सुटता 6 वाजतात आणि परत त्या ठिकाणी येतात तर 6:15च्या आसपास गाडी आली असती. तर मग कन्व्हिन्स करायचा तिकडून प्रयत्न चाललेला, पण आम्ही पण तर 2:30 वाजल्यापासून थांबलेलो. मग शेवटी त्यांच्याशी थोडं बाचाबाची झाली, पण फायनली जे काय राहिलेली माणसं होती त्यांच्यासाठी गाडी आपल्याला आता नेरदवाडीपर्यंत ती त्यांनी सोडली. म्हणजे आता ही गाडी नेरदवाडीतून परत संगमेश्वरला जाईल आणि त्याच्यानंतर मग वस्तीची गाडी परत येईल. कसं आहे माहिती आहे मंडळी, ॲडजस्टमेंट आयुष्यात किती करायची, म्हणजे जर आमचीच दखल तुम्ही घेत नसाल तर कसं होईल. 2:30 वाजता जेव्हा गाडी बंद झाली त्याच्यानंतर 3 वाजता कॉल लागला त्यांचा, अर्धा तास कॉल काय लागत नव्हते कोणाचे. 3 वाजता कॉल लागल्यानंतर देवरुखवरून साधारण गाडी यायला एक सव्वा तास जातो, तरी आपण 15-20 मिनटं स्पेअरमध्ये पकडली होती. 4:30पर्यंत गाडी यायला हवी होती साधारण. ती गाडी पण पाठवतात 5:30ला. त्याच्यानंतर परत सांगतात की तुम्ही परत अर्धा पाऊण तास 1 तास थांबा. म्हणजे काय माणसांची कदरच नाही आहे. म्हणजे ॲडजस्टमेंट करता करता आहे ना सामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चिंधड्या झाल्यात आणि ही ॲडजस्टमेंट फक्त सामान्य माणूसच करतो आहे, बाकी कोण काय करत नाही. असो, सगळं कठीण होऊन झालं आहे गावच्या ठिकाणी. आजची जर म्हणजे अशी अवस्था होती ना आजची, सकाळी आम्ही निघालो, बसने पोचलो, बँकेत पोचल्या पोचल्या सकाळी नेटवर्कचा काय पत्ता नाही, इंटरनेट नाही, इंटरनेट नाही करता करता 11:30 वाजता आम्ही जो काय नंबर लावलेला तर 1 वाजून 10 मिनिटांनी आमचा नंबर आला फक्त पैसे काढण्यासाठी. म्हणजे नंबर तर फक्त 10 एकच होते माझ्या पुढ्यात. कसं असतं, बँक सुरू झाली ना सकाळी खूप गर्दी असते, त्याच्यानंतर 11 11:30 नंतर गावाला असं कोणी नसतं. त्या अंदाजाने आम्ही 11च्या गाडीने शक्यतो जातो, पण नेट नाही, त्यामुळं 1.5-2 तास लागतात तुम्हाला फक्त पैसे काढायला, ते पण बिना गर्दीचे. कठीण आहे सगळं. मग ते झाल्यानंतर आता दुपारी तिकडे गेलेलं, बस यायला 3-3 तास लागतात. म्हणजे काय मॅनेजमेंट, सगळं ग्रामीण भागाला म्हणजे असं एक दुर्लक्षित केलेलं आहे. जो तो येतो काय पण बोलून जातो, अडाणी समजून माणसांना तसं गृहीत केलं जातं. संगमेश्वर स्टँडमध्ये दुपारी थोडंसं झालेलं, हाफ ग्लास सांगितलं तिथं फुल ग्लास देतात ते, आणि त्याच्यानंतर मग मचमच करतात. बस काय काय असतं. म्हणजे संगमेश्वर मार्केटमध्ये माझं गेल्या टायमाला एक झालेलं, चप्पल विक्रेता एक आहे, तर ते लोकं आईला चप्पल घ्यायची होती, चप्पल घेतली आणि चप्पल अशी फेकली अशी, म्हणजे घ्या आता आणि निघा. ते काय पद्धत आहे, कस्टमर लोकांची इज्जतच नाही. तसंच एसटीचं झालं आहे. ST नेहमी सांगतात आपल्याला तोट्यात आहे तोट्यात आहे, पण STकडे लक्ष देणारा कोणीच नाही. माझ्या बऱ्याच व्हिडिओ आहेत मुंबईला जातानाच्या येतानाच्या, मेंटेनन्स नावाची गोष्ट STकडे नाहीच आहे. MSRTCला खूप वेळा विनंती झाली, मला माहिती नाही माझे व्हिडिओ कोण बघतं नाही बघतं MSRTCमधून, पण मेंटेनन्स नावाची गोष्ट करा. नवीन गाडी आणा मार्केटमध्ये. MSRTCची आपली लाल गाडी आहे, लाल गाडीमध्ये नवीन गाड्यांची भर कधी होतच नाही. ज्या काही जुन्या गाड्या आहेत त्याच आपल्या चालवत आहेत चालवत आहेत आणि दिवसभर पळापळ असतात त्या गाड्यांची, त्या गाडीला आरामच नाही. आणि म्हणतो आम्ही आपली ST तोट्यात आहे. तोट्यात नसेल तर काय आहे, गाडीचा कधी मेंटेनन्स नाही, त्याच्यात काही नवीन असं काहीच नाही, जुनंच आपलं जे काय चाललं आहे रेटाळवानं खेचायचं म्हणून खेचायचं, मग एक लेवलला सांगणार आता पूर्ण तोट्यात गेली आणि मग प्रायव्हेटायझेशन, सामान्य नागरिक खड्ड्यात.
काय नाही होणार भावानो, स्वतःचं आयुष्य आहे, स्वतः सुधरवायला शिका. कोण काय लक्ष देणार नाही आता. खूप कठीण झालं आहे सगळं. काय होतं माहिती आहे, गावच्या माणसांचं असं झालं आहे, बोलायचं किती, कोणाला बोलायचं आणि काय बोलायचं. त्यामुळे मग सगळेजण ॲडजस्टमेंट करतात आणि जिथं माणूस ॲडजस्टमेंट करायला शिकला तिथे मग समोरचा माणूस तुमचा वापर करायला शिकलाच म्हणून शिका, बोलायला शिका. आज पण आमची गाडी होती, ही खरं तर गाडी आली नसती वर, एकटाच मी नडत होतो, फक्त एकटाच. पण एकटाच नडल्यानंतर ती गाडी आली आज गावामध्ये आणि वस्तीची येईल तेव्हा येईल. बघा वस्तीची गाडी अजून आलेली नाही आहे, 6:45 वाजलेत. मग कधी कसं होणार तुमचा? वस्तीच्या गाडीचा प्रॉब्लेम असे, आमची गाडी पण जाते एका गावामध्ये, त्या गावातून जेव्हा येईल तेव्हा ते आमच्याकडे गावाला येते वरती. मग त्याचा काही टायमिंग नाही, 5:45, 6, 6:15, 7:30 किती पण वेळ होते, तिकडून येणार तेव्हा ते आमच्या गावाला गाडी लावणार. असं सगळं गावचं नियोजन आहे. भयानक आहे सगळ्या गोष्टी. असं मंडळी, सकाळपासून निघालो, जेवण नाही, काय नाही, काय नाही, आपलं निवांत आपलं. आम्हाला वाटतं 3 वाजेपर्यंत आम्ही घरी येऊ, मग जेवण खाणं घरीच करू. तर संगमेश्वरला पण नाश्ता नाही, गाडी थांबली होती त्या ठिकाणी काय नाश्ता करू शकत नाही. लकीली संगमेश्वर मंदिरामध्ये केळ्याचा प्रसाद कोणीतरी ठेवलेला, तिकडून 2 केळी खाल्ली, तेवढाच आधार <laughs> पोटाला देवाने काहीतरी जेवायला दिला. पण आई बिचारी उपाशीच होती. मला वाटलं गाडी लवकरात लवकर ही येईल आणि जाईल, तर कठीण आहे सगळंच बोंबललं. तर रात्रीचं जेवण एकदम. माझं आंघोळीचं कसं आहे, आपलं जे मातीचं घर तोडलं आहे तिकडेच माझी आंघोळ वगैरे असते. तर आंघोळीसाठी काळोख पडला आहे, आंघोळ वगैरे करतो पटापट पटापट, मग वरती जातो. वरती म्हणजे दुकानाच्या साईडला मामीच्या घरी आपलं राहण्याचं सध्या अरेंजमेंट आहे, तर तिकडे जातो मग. असं बोलल तेवढा मंडळी कठीण आहे. आजचा दिवस फुल एकदम भयंकर गेला आहे. असो चला आता पुरतं इथे थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.